सबस्क्राईब करा मंजुषा भालेराव चॅनलला आणि बेल आयकॉनलाही प्रेस करा नवीन नवीन रेसिपी सगळ्यात पहिले पाहण्यासाठी.
लोणचे बघा किती छान दिसत आहे ना. काही नाही, घरातले चार पाच मसाले मिसळून केलेले लोणचे आहेत. गाजर मिरचीचे लोणचे करण्यासाठी मी बाजारातून गाजर आणलेले आहे, हिरवी मिरची पण आणलेली आहे. गाजर हे मी दोनशे ग्रॅम घेतलेले आहे, लाल चटक गाजर घेतलेले आहे आणि हिरवी मिरची ही मी गावरानी मिरची माझी, ही जास्त तिखट नसते. जर तुम्हाला तिखट हवी असेल एकदम हिरवीगार मिरची तर तुम्ही त्याचेही लोणचे घालू शकतात. तर मी ही अशी पोपटी कलरची गावरानी मिरची आणलेली आहे, तिला मी धुवून घेतलेली आहे आणि धुतल्यानंतर आपल्याला अशी काळजी घ्यायची आहे की पाण्याचा अंश थोडाही त्याच्यात राहायला नको. तर मी बघा क-, ह्या कॉटनच्या कपड्याने ही मिरची अशी पुसून घेतलेली आहे. गाजरही कोरडे करून घेतलेले आहे, त्याचे देठं काढून घेतलेले आहेत. पण मिरची धुताना मात्र देठं काढायचे नाही, देठासकट मिरची धुवायची आहे. जर देठं काढून घेतली तर मिरचीमध्ये त्या देठांमध्ये पाणी घुळ शिरतं, पाणी शिरल्यानंतर आपल्या लोणच्याला बुरशी येते आणि लोणचं लवकर खराब होतं. ती काळजी आपण घेतली पाहिजे. तर चला तर आता आपण आधी गाजर आहे ना साल काढून घेऊ. मग आपण गाजरची साल काढून घेतलेली आहे. आपल्याला बोटाच्या मापाप्रमाणे गाजर कापून घ्यायची आहे. तुम्ही गाजरचे चौकोनी तुकडेसुद्धा करू शकतात. हे बघा, तर गाजरमधला जो हा पांढरा भाग आहे ना, हा आपल्याला काढून घ्यायचा आहे. असं म्हणतात की गाजरमधला हा पांढरा भाग भाग खाऊ नये म्हणून काढून घ्यायचा आहे आपल्याला. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही राहू दिला तरी चालेल. तर आपल्याला असे चार भाग करून असे तुकडे करून घ्यायचे आणि हे तुकडे जास्त बारीकही नाही करायचे आणि जास्त पातळही नाही करायचे. बघ आपण असं गाजरचे काप केलेले आहेत जाड जाड. आता तसेच आपल्याला मिरचीचे पण तुकडे करायचे आहेत. आता त्याचे आपण देठं काढून घेणार आहोत. तुम्हाला जर देठं आवडत असेल तर तुम्ही देठं सहित केलं तरी चालणार आहे. तर बघा आता मी तुम्हाला एक मिरची कापून दाखवते. बघा हिचेही असे छोटे छोटे तुकडे करायचे आहेत आपल्याला आणि मधून कापून घ्यायची आपल्याला की त्याच्यामध्ये आपल्या लोणच्याचा मसाला मस्त मुरेल. हे बघा, आणि जर तुमची कधी हिरवी तिखट मिरची असेल फार तर तिला मधून कापायची नाही, कारण ती जास्त तिखट असते आणि ती जास्त तिखट लागते, म्हणून ती अशी अख्खीच राहू द्यायची, दोन दोन तुकडे करायचे फक्त तिचे. पण ह्या मिरचीचे मात्र दोन तुकडे करायचे. बघा मिरची पण आपली कापून झाली, गाजरसारखी लांब तुकडे आपण केलेले आहे. आणि ही मिरचीचे लोणचे तयार, गाजर मिरचीचे लोणचं तयार जेव्हा झाल्यानंतर जेव्हा आपण मिरची खातो तेव्हा आपल्याला छान मस्त त्याचा फ्लेवर येतो. म्हणून आपल्याला बघा आता गाजर पण आपले झालेले आहेत आणि आपण लसूण घेतलेला आहे, दहा ते पंधरा पाकळ्या लसूण घेतले आहेत. माझा गावरानी लसूण आहे म्हणून मी तो जास्त घेतलेला आहे. जाड लसूण असल्या तर पाच सहा पाकळ्या घ्यायच्या. जर आपलं जाड असेल तर याचे असे दोन काप करून घ्यायचे आहेत, बारीक असेल तर अख्खाही घातला तरी चालणार आहे. तर आणि आता आपलं हे तर कापून झालेलं आहे, पण हे सगळं त्याला ओलावा असतो कापल्यानंतर. जर आपण लगेच लोणचं केलं तर ते लोणचं फक्त एक ते दोन महिनाच टिकतं. आणि जर आपण कधी जास्त दिवस टिकवायचं आहे आपल्याला लोणचं सहा महिने, तर त्यासाठी आपल्याला ह्या मिरच्या आहेत ना उन्हात तीन ते चार तासापर्यंत उन्हात वाळत घालायचे आपल्याला त्याला, गाजर आणि मिरच्या आणि लसूण. आणि जर समजा तुमच्याकडे हे नसेल, ऊन नसेल तर तुम्ही फॅनच्या हवेत दहा रात्री दहा ते बारा ता तासापर्यंत ते फॅनखाली वाळवू शकतात. तर मी आता हे उन्हात वाळवून ठेवणार आहे तीन ते चार तास. त्याच्यानंतर आपण लोणचं तयार करणार आहोत. लोणच्यात टाकण्यासाठीच आपले हे साहित्य आहे. आपला हा आपण डेली यूजचा चमचा घेतलेला आहे. तर मोहरी मी सात चमचे घेतलेली आहे, मेथीदाणा एक चमचा घेतलेला आहे, तिखट हे आपल्या आवडीनुसार घ्यायचं आहे. ते मी काश्मीरी तिखट घेतलेलं आहे की ते तिखट लागत नाही म्हणून फक्त लाल दिसण्यासाठी आपण ते तिखट घेतले. तर मी ते एक चमचा टाकणार आहे. मीठ दीड चमचा घेतलेला आहे, चवीनुसार आपल्याला घ्यायचं आहे मीठ. बडीशोप एक चमचा घेतलेली आहे आणि हळद एक चमचा घेतलेली आहे आणि हिंगही आपल्याला एक चमचा घ्यायचा आहे. आणि तेल हे दीड दीडशे ते दोनशे ग्रॅम आपल्याला तेलही घ्यायचं आहे. आणि मग हे आपल्या मिरच्या आणि गाजर वाळले का त्याच्यानंतर आपण फोडणी करायला घेणार आहोत. बघा आपली मिरची आणि गाजर छान मस्त वाळून गेलेले आहे. म्हणजे त्याचा जो ओलावा होता ना तो ओलावा पूर्ण निघून गेलेला आहे. म्हणजे लोणचं आपलं हे मस्त टिकणार, एक दोन महिन्यात खराब होणार नाही आहे. आणि तसंच गाजरही छान झालं आहे कोरडं उन्हात टाकल्यामुळे. लसूणही आपण उन्हात टाकलं तर बघ गाजरही छान झालं आहे कोरडं खत. बघा मी पॅन आता गरम करायला ठेवलेलं आहे. मोहरी भाजून घेऊ. भाजून म्हणजे नुसतं गरम करायची आपल्याला तिला. जर तुमच्याकडे दमट वातावरण असेल तर थोडंसं असं शेकून घ्यायची आहे. ज्याचा जो कुबट वास आहे ना तो वासही निघून जातो. मग फक्त एक मिनट आपल्याला असं शेकून घ्यायचं आहे. फक्त आपलं असं हाताला शेक गरम लागलं म्हणजे झालं. बडीशोप आणि मेथ्या बघा हे पण शेकलं गेलेलं आहे. आता आता आपल्याला लगेच तेल गरम करायला ठेवायचं आहे. आता आपल्याला धने आणि मेथ्या हे आपल्याला थोडं जाडसर दळून घ्यायचं आहे. मग आपली मोहरी, बडीशोप आणि मेथ्या हे जाडसर मी दळून घेतलेले आहे. ते आपल्याला सगळं एकत्र मिक्स करायचं आहे. हळदही ह्याच्यातच टाकायची आहे आपल्याला. मीठ चवीनुसार घ्यायचं आहे मीठ आणि तिखटही चवीनुसार घ्यायचं आहे. हे सर्व आता मिक्स करायचं आहे. हे सगळं आता हे एकत्र मिक्स झालेलं आहे. कढई ठेवलेली आहे आणि तेल गरम करायचं आहे. तेल हे आपण कुठं शेंगदाणा तेल घेतलेलं आहे. तुमच्याकडे तुम्हाला जे जे तेल तुम्ही वापरत असाल ते तेल घेतलं तरी चालणार आहे. तर जवळजवळ हे तेल सव्वाशे ग्रॅम असेल. बघा, तेल आपलं असं कडकडीत गरम करायचं नाही आहे. नॉर्मल आपण भाजीला आपण फोडणी देतो जिरा मोहऱ्याची मोहरीची, तसंच आपल्याला गरम करायचं आहे. तेल गरम झालं की नाही बघण्यासाठी आपण थोडीशी मोहरी टाकून बघू. हां बघा, मोहरी ही तडतडायला लागली. तर आपल्याला आता काय टाकायचं, आधी एक चमचा हिंग टाकायचं आहे. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत, कारण तेल हे आपलं गरम झालेलं आहे. जर जास्त गरम तेल झालं तर आपला मसाला हा जळेल, म्हणून थोडं गार होऊ द्यायचं आणि मग नंतरच आपल्याला मसाले टाकायचे. तर आता हिंग घालू आपण, पहिले एक चमचा हिंग टाकायचा आहे आपल्याला. आणि लसूण आणि आपले जे मसाले आपण तयार केलेले आहे, मिक्स केलेले आहे, तो मसाला टाकायचा आहे. गॅस हा बंद केलेला आहे मी. आपले आता हे मसाले टाकू आपण. आता हे थोडं गार होऊ देऊ. त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं गाजर मिरची टाकायची मग नंतर. आता हे सर्व मिक्स झालेलं आहे. आता आपण आधी गाजर टाकू, आता मिरची टाकणार आहोत. मस्त कोरडे झालेले आहे आपले गाजर आणि मिरची. आता सगळे दोघं मिक्स करणार आहोत. बघा आपलं लोणचं किती सुंदर दिसतंय. लोणचं हे आपलं तयार झालेलं आहे, पण हे खाण्यासाठी आठ दिवसांनीच होईल, ते कारण ते आठ दिवस त्याला मुरायला लागतील. मुरल्यानंतर खूप छान लागेल. आणि लोणचं कसं आपण स्टोअर करायचं आहे हे तुम्हाला मी सांगणार आहे. काचेच्या बरणीतच लोणचं भरायचं आहे. बरणी कोरडी पुसून घ्यायची आहे, नाहीतर ओला अंश राहिला म्हणजे आपल्या लोणच्याला बुरशी येईल. म्हणून लोणचं हे गार झाल्यावरच बरणीमध्ये भरायचं आहे. बरणी स्वच्छ ठेवायची आहे. आणि जर आपल्याला खाण्यासाठी ब लागत असलं लोणचं तर ते थोडंसं छोट्या बरणीत काढून घ्यायचं. सर्व बरणीमध्ये हात टाकायचा नाही, म्हणजे लोणचं आपलं खराब होत नाही. चला तर आपण आता पुन्हा पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल बटनला प्रेस करा. धन्यवाद.